आपलं ठाणं हे लोकसंख्येच्या दृष्टीनं झपाट्यानं वाढत आहे. त्यामुळे लोकवस्तीच्या प्रमाणात पुरेशा स्मशानभूमींचा अभाव दिसत आहे. कोविड काळात तर अपुऱ्या स्मशानभूमींमुळे झालेले नागरिकांचे हाल अजूनही कटू आठवणींप्रमाणे त्रासदायक आहे. आदिवासी बांधवांना उघड्यावर अंत्यसंस्कार करून अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून भविष्यात पुन्हा अशा गंभीर समस्या उद्भवू नयेत म्हणून सर्वसामान्य आणि सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी माझ्या मतदारसंघातील मोघरपाडा, वाघबीळ, येऊर, माजीवाडा, रामबाग या स्मशानभूमींचा पुनर्विकास आणि सुशोभीकरणाचं कार्य प्रगतीपथावर आहे. या पुनर्विकास कार्यात राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब तसंच ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचं सहकार्य लाभलं. स्मशानभूमीमध्ये अद्ययावत विद्युत दाहिन्या बसवून संपूर्ण स्मशानभूमीचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा पद्धतीचं स्मशान असेल जिथे पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी स्वतंत्र जागा उपलब्ध असेल. अशा हवेशीर व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असणाऱ्या स्मशानभूमींची निर्मिती झाल्यास नागरिकांना त्याचा फायदा होईल असा विश्वास वाटतो. माझ्या मतदारसंघाला मी माझं विस्तारित कुटुंबच समजतो. म्हणूनच माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना ही सुविधा सुलभपणे पुरवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत.